आता भाजी बाजार आणला. आज रविवारचा खेड्यापाड्याचे लोक येतात तर बाजार आज आणून ठेवतो. मग मधून मधून वेगळं वेगळं काही करता येतं 2-3 दिवस, मग अडचण येते शेवटी भाज्याची. आता हे तुम्हाला दाखवते मी. ही पपई आणली गावरान. ही कपड्यात गुंडाळून ठेवायची कॉटनच्या, मग 2-3 दिवसात ही पिकन चांगले. हा पालक आहे, हे टोमॅटो अर्धा किलो आणले, 100 रुपये किलो झालेत. काही पहिले आहेत 2-3 फ्रीजमध्ये. हे केळी, लसूण आहे एक पाव आहे. ही भेंडी. सगळ्या भाज्या महाग झाल्यात आता. ही कोथिंबीर,
अर्धी.
ही कांद्याची पात, ही मेथीची गड्डी, ह्या मेथीच्या 2 गड्ड्या, ही कोथिंबीर आहे, ती सुटली पिशवीत, एक गड्डी कोथिंबीर आहे. हे कांदे, कांद्याचा आता 4 महिन्यापूर्वी वांडोळा आला होता भावाकडून, मग मागच्या बाजारीच आणावं लागले नाही, ह्या बाजारी आता परत येणार आहे. आणि ह्या मिरच्या ठेसा करायसाठी आणल्या ह्या. आणि बाकी ह्या मिरच्या भाज्यांना घालायसाठी आणल्या, ह्या जास्त तिखट असतात. आणि ही गवार आणली पावभर, ही गवार. ते सगळं एकत्र झालं, निवडावं लागेल. असा बाजार आहे आमचा 8 दिवसाचा. तरी मधून मधून मटकी, डुबुकवडा, आमट्या, फोडणीचं वरण आंबट गोड हे चालूच असतं.